तुम्ही अध्यक्ष महोदय आदेश द्या की अधिवेशन संपायच्या आधी सगळ्या औचित्याच्या मुद्द्यावर शासनाने उत्तर पिजन होलमध्ये टाकावे.
तीन दिवसाच्या आत भेटेल तुम्हाला.
आदेश द्या ना अध्यक्ष महोदय, आमची एक तरी विनंती मान्य करा. आता
नाना भाऊला नाना भाऊला बोलू द्या, नाना भाऊला बोलू द्या.
तुम्ही शेवटची आशा आहे आमची. अध्यक्ष म्हणजे माझे दोन तीन औचित्याचे मुद्दे आहेत. भंडारा जिल्ह्यातील करडी, जांभोरा, पालोरा व किसनपूर परिसरातील शेतकऱ्यांनी सोळा तास अखंड वीज पुरवठा मिळावा या मागणीसाठी दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी महावितरण कार्यालय करडी येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. शेतकरी बंधूंनी अनेक वेळा प्रशासनाकडे, महावितरणकडे मागणी करून सुद्धा वीज पुरवठा नियमानुसार मिळत नाही. परिणामी खरीप हंगामाचे पीक वाचवणे अत्यंत कठीण झाले आहे. या परिसरात अनेक ठिकाणी वीज फक्त पाच ते सहा तास मिळते, ती अनियमित वेळेत. त्यामुळे सिंचन, पेरणी आणि खत फवारणी वेळेत करता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यात तीव्र असंतोष पसरला आहे. हे उपोषण म्हणजे शासनाच्या उदासीन धोरणाविरोधात शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. उन्हा तापात शेतकरी कुटुंबांनी रस्त्यावर उपोषणाला बसावे. शासनाने ग्रामीण शेतकऱ्यांना वीज पुरवठा सुरळीत व वेळेवर देण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांच्या भावना आणि उपजीविकेचा प्रश्न लक्षात घ्यावा अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्यांद्वारे करतो. अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्ह्यात गेल्या काही आठवड्यापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेती, वाहतूक आणि सार्वजनिक जीवनावर मोठा परिणाम झाला असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. सततच्या अतिवृष्टीमुळे द्राक्ष, भाजीपाला, कांदा यासह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. काही भागांसाठी अजून पेरणीही झाली नसून आधीची पिके सडून गेली आहेत. तसेच रस्ते, पूल, वीज पुरवठा आणि वाहतूक व्यवस्था पूर्णपणाने विस्कळीत झाली आहे. अशा संकटात शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक बोजा पडला असून शासनाने तात्काळ उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे. या भागातील शेतकऱ्यांनी या खालील मागण्या केलेल्या आहेत. नाशिक जिल्ह्यात ओला दुष्काळ ताबडतोब जाहीर करावा, तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई जाहीर करावी, तात्पुरत्या मदत निधी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून द्यावा, शासकीय कर्ज वसुलीला त्वरित स्थगिती द्यावी. अध्यक्ष महोदय, सा नाशिक जिल्ह्यात जी परिस्थिती आहे ती लक्षात घेता सरकारने या भागातील शेतकऱ्यांच्या या मागणीची दखल घ्यावी. अध्यक्ष महोदय, शेवटचा माझा औचित्याचा मुद्दा आहे की फाळकेवाडी, चंदवाडी माझ्या मतदारसंघात वाळवे तालुक्यातील सांगली जिल्ह्यातील हे गाव आहे. काही शेतकऱ्यांनी शेतीसाठी वारणा नदीतून साडेसहा किलोमीटर अंतरावर पाणी उचलण्याकरता अडीच कोटी रुपयाचा रक्कम खर्च केली. त्यासाठी चाळीस हॉर्स पॉवरच्या दोन मोटारी बसवलेल्या आहेत. सद्यस्थितीत पारंपरिक पद्धतीने शेतीपंप वीज कनेक्शन देणे सरकारने बंद केले आहे आणि मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत शेतीसाठी पाणी उपसा करणे कामी दहा एच पी पर्यंत सौर पंप बसवण्याची योजना सध्या सुरू आहे, परंतु सौर ऊर्जावरील पंप बसवून शेतीसाठी पाणी उपसा करणे शक्य नाही. साडेसहा किलोमीटर सात किलोमीटर पाणी वाहून न्यायचं आहे. तसेच सौर ऊर्जा प्रकल्प वारणा काठी नदीकाठी जागेअभावी बसवणेही शक्य नाही आणि पुरामुळं नदीकाठी बसवलेला सौर ऊर्जा प्रकल्पाची शाश्वती नाही, वाहून जाऊ शकतो, त्याला डॅमेज होऊ शकतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीपंप वीज कनेक्शनसाठीचा प्रस्तावास विशेष बाब म्हणून मान्यता मिळण्याची विनंती केली आहे. याकडे शासनाचं होत असलेलं दुर्लक्ष यावरती शासनाने तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे करीत आहे.
माझं अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज पोटतिडकीनं या ठिकाणी सन्माननीय सभागृहातले सगळे सदस्य आपल्या आपल्या भागातले आणि राज्याचे प्रश्न मांडतात. अध्यक्ष महाराज, औचित्याचं मुद्द्याची परंपरा आपण सुरू केली. मी अध्यक्ष असताना त्यावेळेस आम्ही सुरू केलेली होती अध्यक्ष महाराज. पण आम्ही पाहतोय की अलीकडच्या काळामध्ये याचं उत्तर औचित्य मुद्द्याचं आमच्याकडे येतच नाही. कोण नोंद घेत आहे का फक्त आम्ही बोलायचं म्हणून बोलायचं? त्याचं उत्तर आम्हाला मिळायला नको पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज
नाना भाऊ, आपण विभागाला पाठवतो, तीन दिवसाच्या आत थेट उत्तर द्यायची व्यवस्था केलेली आहे.
आलेच नाही. विचारून घ्या सभागृहातल्या कोणाला तरी अध्यक्ष महाराज.
चेक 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 करून घेतो, चेक करून घेऊ.
नाही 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 अध्यक्ष महाराज, एक बघा, आपल्याला काहीतरी चुकीचं रेकॉर्डवर आलं नाही पाहिजे, काही चुकीचं ब्रीफ केलं जातं अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आता या सभागृहामध्ये सगळे आमदार बसलेले आहेत. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी आम्हाला अजूनपर्यंत अजूनपर्यंत आम्हाला कुठलंही शासनाने केलेल्या कारवाईची माहितीच मिळाली नाही.
नानाभाऊ, कमिटी आपल्याकडेच आहे, आपण आढावा घेऊ, पण तरी पण तीन दिवसामध्ये तुमच्याकडं
काय
आठवड्यात जे औचित्याचे मुद्दे मांडले ते आता बुधवार आहे आपण, म्हणजे तीन दिवसाची मुदत प्रत्येक दिवसाला संपलेली आहे. मागच्या आठवड्यात
आज मुद्दा पाटील साहेब, पाटील
तीस दिवस तीस ते तीस दिवस मान्य आहे, मग तीस दिवस नाही, मागच्या अधिवेशनात आम्ही जे मांडलं त्याची तरी उत्तर आली पाहिजेत.
पाटील पाटील साहेब, आज तुम्ही मुद्दा मांडलाय, तीन दिवसात आपल्या पटलावर येईल.
आज नाही, आज नाही, तुम्ही म्हणालात अध्यक्ष महाराज.
तुम्ही अध्यक्ष महोदय आदेश द्या की अधिवेशन संपायच्या आधी सगळ्या औचित्याच्या मुद्द्यावर शासनाने उत्तर पिजन होलमध्ये टाकावे.
हा
तीन दिवसाच्या आत भेटेल तुम्हाला उत्तर.
आदेश द्या ना अध्यक्ष महोदय, आमची एक तरी विनंती मान्य करा.
अध्यक्ष महाराज, मी त्या खुर्चीवर होतो तर लक्ष
आता
नाना भाऊला नाना भाऊला बोलू द्या, नाना भाऊला
दिलं होतं.
तुम्ही शेवटची आशा आहे आमची.
बोलू द्या.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.